तर नमस्कार मित्रांनो, माझे नाव pradip dalvi, तुमचे स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वजण कसे काय आहेत? आशा करतो की सर्वजण बरेच असतील. तर सर्वांना जय येशू, हालेलुया. तर आज आहे Good Friday. काय आहे? Good Friday. हे सर्वांना माहीतच असेल की आज Good Friday आहे, म्हणजे उत्तम शुक्रवार. तर आपण आज आज विषयावर चर्चा करणार आहोत की उत्तम शुक्रवार म्हणजे काय, म्हणजे Good Friday म्हणजे काय. तर मित्रांनो, Good Friday म्हणजे काय हा एक प्रश्न सर्वांनाच पडत असेल, कारण ज्यांना प्रभू येशू कोण आहे माहीत नाही त्यांना सुद्धा त्यांना काय जास्तीत जास्त काय प्रश्न पडत असेल की Good Friday म्हणजे काय. तर मित्रांनो, Good Friday म्हणजे चांगला शुक्रवार. आणि चांगला शुक्रवार का म्हटलेला आहे? कारण तर मित्रांनो, आजच्या दिवशी प्रभू येशू सर्व मानवजातीच्या पापांची क्षमा मिळावी म्हणून काय केला? मारला गेला. मारला गेला राहत नाही, तर तो काय केला? सर्व मानवजातीसाठी मारला गेला, डाटला गेला आणि तिसऱ्या दिवशी काय पुन्हा जिवंत झाला. अशासाठी की त्यांच्या मरणाद्वारे आपल्याला काय मिळावे? जीवन मिळावे. तर आपण एक वचन वाचूया आणि पुढं बघूया. मित्रांनो, वचन आहे योहान तीन सोळा. योहान अध्याय तीन वचन सोळा. देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्यांनी आपला एकुलता एक पुत्र दिला, अशासाठी की जो कोणी त्यावर विश्वास ठेवितो त्यांचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. या ठिकाणी सांगितले की देवाने म्हणजे परमेश्वर देवाने जगावर म्हणजे सर्व मानवजातीवर एवढी प्रीती केली की त्यांनी आपला एकुलता एक पुत्र दिला, अशासाठी की जो कोणी त्यावर विश्वास ठेवतो त्यांचा नाश होऊ नये, त्यांना काय मिळावे? सार्वकालिक जीवन म्हणजे स्वर्गाचे जीवन मिळावे. होय मित्रांनो, प्रभू येशू हा काय आहे? परमेश्वर देवाचा पुत्र आहे आणि त्यांनीच परमेश्वर देवाने त्या प्रभू येशूला काय केलं आहे? या पृथ्वीवर पाठवलेलं आहे, अशासाठी की त्यांनी काय करावे? आपले या जगात येऊन सर्व मानवजातीच्या पापासाठी काय मरावे. होय मित्रांनो, मरण्यासाठी त्यांनी आपला एकुलता एक पुत्र दिला. कारण या ठिकाणी आहे की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला अशासाठी की त्याच्यावर जो कोणी काय करतो, विश्वास ठेवतो, त्यांचा नाश होऊ नये, तर त्याला काय मिळावे? सार्वकालिक जीवन मिळावे. तर आपण मित्रांनो जर विश्वास ठेवला की प्रभू येशू आपल्यासाठी या जगात आला, तो आपल्यासाठी मारला गेला, गाडला गेला आणि तिसऱ्या दिवशी पुन्हा जिवंत झाला, जर असा आपण विश्वास धरत असो तर आपलं काय होईल? तारण होईल. कारण देवाचे वचन सांगते की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवील त्याचा नाश होणार नाही, तर त्याला काय सार्वकालिक जीवन म्हणजे स्वर्गाचे जीवन मिळेल. आणि आपण पाहतो की प्रभू येशू काय आहे? सार्वकालिक म्हणजे स्वर्गाचे जीवन देण्यासाठी या काय पृथ्वीवर आलेला आहे. म्हणूनच मित्रांनो, Good Friday म्हणजे चांगला शुक्रवार आज का म्हटले आहे? कारण त्याच्या मरणाद्वारे आपल्याला काय मिळा मिळाले आहे? जीवन मिळाले आहे. असं तर सांगायला गेलं तर आजच्या दिवशी काय सांगायला पाहिजे की बॅड फ्रायडे म्हणजे वाईट शुक्रवार सांगायला पाहिजे ते का? कारण आजच्या दिवशी प्रभू येशूला मारण्यात आले. हो मित्रांनो, त्याला मारण्यात आले. परंतु काय सांगितलं आहे की चांगला शुक्रवार म्हणजे उत्तम म्हणजे खूप चांगला शुक्रवार सांगितलं आहे. का? कारण आजच्या दिवशी काय त्याला तो सर्व मानवजातीला जीवन देण्यासाठी, सर्व मानवजाती जितके त्यावर विश्वास ठेवतात त्यांना काय जीवन देण्यासाठी तो काय केला? मारला गेला, दाटला गेला आणि काय झाला? तिसऱ्या दिवशी म्हणजे रविवारच्या दिवशी पुन्हा काय झाला? जिवंत झाला.
म्हणून मित्रांनो, आजच्या दिवशी काय सांगितलं आहे? Good Friday सांगितलं आहे. अशासाठी की त्याच्या मरणाद्वारे प्रत्येक मानवजातीला काय मिळाले आहे? जीवन मिळाले आहे. कारण देवाचे वचन सांगते की पापाचे वेतन मरण आहे, परंतु प्रभू येशूचे कृपादान आपल्याला प्रभू येशूमध्ये काय आहे? देवाचे कृपादान आपल्याला प्रभू येशूमध्ये काय आहे? सार्वकालिक जीवन आहे. होय मित्रांनो, जर आपण प्रभू येशूवर विश्वास ठेवला, त्यांची आज्ञा पाळत राहिलो आणि त्याच्या मार्गाला चालत राहिलो तर आपल्याला काय आहे? सार्वकालिक जीवन म्हणजे स्वर्गाचे जीवन आहे. तर मित्रांनो, आपण आपण आणखी एक वचन वाचूया. तर मित्रांनो, वचन आहे करिंथकरांस पहिले पत्र अध्याय पंधरा आणि वचन तीन ते सहापर्यंत मी वाचन, सर्वांनी लक्ष देऊन ऐकायचे आहे. कारण मला जे सांगण्यात आले ते मी तुम्हाला सांगून टाकले टाकले त्यापैकी मुख्य हे की शास्त्राप्रमाणे ख्रिस्त तुमच्या आमच्या पापाबद्दल मरण पावला. या ठिकाणी सांगितले आहे की कारण मला जे सांगण्यात आले ते मी काय केले, तुम्हाला सांगून टाकले आहे की शास्त्राप्रमाणे काय ख्रिस्त म्हणजे प्रभू येशू तुमच्या आमच्या काय पापाबद्दल काय झाला, मरण पावला. तर आपण पुढे वाचूया. तो पुरला गेला. या ठिकाणी सांगितलं की तो पुरला गेला. शास्त्राप्रमाणे तिसऱ्या दिवशी त्याला पुन्हा उठवण्यात आले. या ठिकाणी सांगितलं की शास्त्राप्रमाणे जसं या बायबलीमध्ये लिहिलेलं आहे त्याप्रमाणे काय तिसऱ्या दिवशी त्याला पुन्हा उठवण्यात आले. तर पुढे अजून वाचूया आपण. आणि तो केफाला आणि तो केफा नावाच्या एका व्यक्तीला, मग बारा जणांना म्हणजे येशूच्या बारा शिष्यांना दिसला. त्यानंतर तो एकदम पाचशेपेक्षा अधिक बंधूंना दिसला. या ठिकाणी सांगितलं की मग आणि तो केफाला म्हणजे केफा नावाच्या व्यक्तीला आणि मग बारा जणांना दिसला. आणि त्या पुढे अजून सांगितलं की त्या नंतर तो एकदम पाचशेपेक्षा अधिक बंधूंना दिसला. या ठिकाणी सांगितलं की तो एकदम काय पाचशेपेक्षा अधिक बंधूंना दिसला. जेव्हा त्याला मारलं गेलं, दाटलं गेलं आणि तो काही तिसऱ्या दिवशी काय पुन्हा जिवंत झाला, तेव्हा त्यांनी कित्येक काही भाऊ ताईंना काय केलं, दर्शन दिलं. प्रथम सांगितलं की केफाला आणि मग बारा जणांना आणि पुढे सांगितलं की पाचशेपेक्षा अधिक लोकांना त्यांनी काय केलं, दर्शन दिले. आणि त्यांनी सांगितले की मी काय आहे, जिवंत आहे. तर मित्रांनो, येशू कोण आहे? जिवंत देव आहे. आणि तो मारला गेला एवढाच नाही, तो काय झाला, मारला गेला, दाटला गेला, तिसऱ्या दिवशी जिवंत झाला. आणि शास्त्रात सांगितले आहे की तो काय चाळीस दिवसापर्यंत आपल्या शिष्यांना दर्शन देत राहिला, त्यांना काय शिक्षण देत राहिला. आणि न त्यानंतर तो काय त्यांच्या डोळ्यात देखत वर स्वर्गात घेतला गेला. आणि तो जाण्याआधी त्यांनी सांगितले की काही पहा, मी काही तुमच्यासाठी सा सांगितलं की जागा तयार करण्यासाठी जातो, अशासाठी की जेथे मी आहे तेथे तुम्ही असावे आणि मी जागा तयार केली की तुम्हाला पुन्हा घेण्यासाठी येईल. आणि तो एक दिवस पुन्हा प्रभू येशू काय करणार आहे, येणार आहे. जितके त्यांच्यावर विश्वास ठेवतात, जितके त्यांच्या आज्ञा पाळतात त्यांना घ्याय घेऊन जाण्यासाठी. कारण देवाची इच्छा काय आहे की त्यांनी जे मनुष्याला बनवलं आहे ते मनुष्याने काय त्यांच्याबरोबर असावे. जर आपण त्यांची आज्ञा नियम पाळत राहून तरच आपण काय ज्या दिवशी प्रभू येशू आपल्याला घेण्यासाठी येईल त्या दिवशी आपण त्याच्याबरोबर चालू. आशा करतो की तुम्हाला समजले असेल आणि समजलं नसेल तर व्हिडिओ रिपीट करून पुन्हा बघा. आणि अधिक माहितीसाठी जर तुमच्याकडे बायबल असेल तर बायबल वाचा किंवा ऑनलाईन घ्या, नाहीतर काय प्ले स्टोअरवर बायबल ॲप म्हणून ज्या भाषेत पाहिजे त्या भाषेत काय बायबल आहे तर बायबल ते घेवा घ्या आणि काय करा, वाचा. आणि अधिक माहितीसाठी मी डिस्क्रिप्शनमध्ये येशू कोण आहे म्हणून एक काय पिक्चर आहे, त्या पिक्चरची लिंक दिलेली आहे, तर ते तुम्ही नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर नवीन नवीन असाल माझ्या यूट्यूब चॅनल pradip dalviमध्ये तर सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनल pradip dalvi आणि जी बाजूला घंटी आहे ती पण वाजवा. अशाने जे मी प्रथम व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड करेन तो तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर नमस्कार.